लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट देत आहे. आपण आपल्या चॅनलवर काही दिवसापूर्वी एक अपडेट दिली होती चार चाकी वाहनाच्या संदर्भात, तुम्हाला माहीत आहे. आणि मी त्यावर तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की चार चाकी वाहनाच्या संदर्भात डिसेंबरपासून अर्ज रद्द व्हायला पण सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आहे त्याची काळजी लागली होती की आम्हाला सर फॉर्म आमचा रिजेक्ट व्हायला नव्हता पाहिजे किंवा आम्हाला पैसे मिळायला पाहिजे होते, डिसेंबरपासून आमचे पैसे कटले आहेत, फोर व्हीलरमुळे आमचे पैसे कटतायत का? आपलं पहिलं चॅनल आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. पण आज एक अत्यंत महत्त्वाची यावरच एक अपडेट आलेली, नवीन अपडेट आलेली आहे. बघा, चार चाकी जर तुमच्याकडे असेल, चार चाकी वाहन फक्त ट्रॅक्टर सोडून बरं का, ट्रॅक्टर वगळून जर चार चाकी असेल तर तुम्हाला त्याची नवीन तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यानंतर कुणाला जे आहे चार चाकीपासून सुटका मिळू शकते का? हो, जर तुम्हाला चारचाकी जर तुमच्याकडे असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की मला सुटका मिळावी तर त्या संदर्भात पण एक अपडेट आलेली आहे. मी तुम्हाला सांगितलं की रॅशनल डिसिजन सरकार घेऊ शकतं, हालाकी यावर फक्त शक्यता त्याच्यात वर्तवलेली आहे ते सांगणार. आणि एक खूप महत्त्वाचा चारचाकी संदर्भात अधिकाऱ्यांना एक नवीन आदेश पण देण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर कुठल्या प्रकारच्या अफवा वगैरे दाखवल्या जात नाहीत, हे तुम्हाला नेहमीप्रमाणे माहीत आहे. आता बघा, पहिला मुद्दा आपण एक एक मुद्दा समजून घेऊयात. पहिलं तर लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे चारचाकी असेल तर अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमच्याकडे चारचाकी आहे का नाही याची पडताळणी करू शकतात. परत सांगतोय, अंगणवाडी सेविकेच्या द्वारे तुमच्याकडे चारचाकी आहे का नाही याचा सर्वे केला जाऊ शकतो. त्यामुळे जर चारचाकी असेल तर आता कुणीही त्याच्यातनं सुटणार नाही. चारचाकी असेल तर फॉर्म रद्द. पण एक अपडेट पण आलेली ती पण सांगतो बघा. आता पहिलं तर आपण समजून घेऊयात की ही अशी काय अशी न्यूज आलेली आहे ती आता एकदा आपण समजून घेऊयात. बघा, दिसती तुम्हाला. पहिलं तर लक्षात ठेवा की काय अपडेट आहे ते आपण समजून घेऊयात. बघा, इथं स्पष्ट तुम्हाला दिसत आहे. बघा काय दिसत आहे बघा, हे बघा की सर्व महिलांच्या घरी चारचाकी आहे का याची पडताळणी केली जाणार आहे. परत सांगतोय बघा, सर्व महिलांच्या घरी चारचाकी आहे का याची पडताळणी केली जाणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे की त्यानंतर चारचाकी असलेल्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र ठरणार आहेत. परत सांगतोय, चारचाकी आहेत की नाही तुमच्या घरी याची पडताळणी केली जाणार आणि चारचाकी असली तर अपात्र ठरले जाणार. पुढे बघा, अशी माहिती कोण दिलेली? महिला व बालकल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी काल सोमवारी जी आहे अशा प्रकारची अपडेट दिलेली आहे. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आहे की आपल्या चॅनलवर ज्या बातम्या मी पहिल्यांदाच तुम्हाला त्याचा अंदाजा दाखवतो की असं असं घडू शकतं आणि ते घडतंच बघा एक दोन दिवसामध्ये, हे तुम्हाला अंदाजा आला असेल. पण आता तुमच्यासाठी एक चांगला शुभ संकेत पण मी दाखवणार आहे किंवा सांगणार आहे आणि तेही घडण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत, ते पण मी बोलणार आहे व्हिडिओच्या थोडंसं आता शेवटला. पण व्हिडिओ जास्त मोठा करणार नाही, हालाकी तुम्हाला माहिती आहे कमीत कमी वेळेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. पण चार चाकी असेल तर मात्र अडचण येणार बरं का. आणि फॉर्म पण रद्द व्हायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला आपल्या पहिलं हे चॅनल आहे त्याद्वारे तुम्हाला मी अपडेट दिली होती ती. आता बघा, आता खूपच महत्त्वाच्या गोष्टीकडे आलेलो आहे.
की बघा की काय झालं की ऑनलाईन पद्धतीने जे आहे बैठक घेत राज्यातील सर्व अधिकाऱ्यांना जे आहे लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन चारचाकी वाहन आहे किंवा नाही याची पडताळणी करण्याचे आदेश दिले आहेत. समजलं? म्हणजे लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत जर तुम्हाला या योजनेचा जर काही मासिक वेतन थोडक्यात जर हवा असेल, आता पुढे तर एप्रिलमध्ये ते 2100 रुपये होणार आहे, क्लिअर, तर ती पण मी सांगतो होणार ते, त्यात काही जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. पण आता 2100 रुपये द्यायचे लाडक्या बहिणीला आणि त्या लाडक्या बहिणीला जर असं वाटत असेल की यार मला आता माझे 2100 रुपये जातात की काय चारचाकीमुळे, तर अशा प्रकारे ऑनलाईन बैठक घेतली आहे सर्व राज्यामधल्या अधिकाऱ्यांची, त्यांना लाडक्या बहिणीच्या घरी जाऊन चारचाकी आहे किंवा नाही याची पडताळणी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. हालाकी हे काम अंगणवाडी सेविकेकडनं होण्याची शक्यता आहे. आता बघा, पहिला मुद्दा की तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं होतं की तुम्ही असे मला काही लोकांनी विचारलं होतं की ही माहिती कुठून कुठून भेटणार त्यांना की आमच्याकडे चारचाकी आहे की नाही, कारण आम्हाला तर आत्ता पण पैसे आले जानेवारीचे पण सर तुम्हाला काय माहीत आहे, पण तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये अडचण येऊ शकते हेही मला माहीत आहे, तुमच्या अगोदर सांगतो आहे, क्लिअर. त्यामुळे मला सर्व माहीत असतं, परंतु आता तुम्ही एक लक्षात ठेवा, अडचण म्हणजे जर लाभार्थीच्या नियम नंबर 7च्या नुसार चारचाकी वाहन नाही पाहिजे आणि जर असेल तर ट्रॅक्टर वगळून, ट्रॅक्टर सोडून बाकी मग तुमच्याकडे 3 व्हीलर म्हणजे ऑटो रिक्षा असेल तर चालेल, 2 व्हीलर असेल तर चालेल, सर्व चालतं, परंतु चार म्हणजे चारचाकी नको, जुनी असो किंवा नवी असो, पण त्यामध्ये विचार करायला पाहिजे सरकारने. पण सरकार काय नवीन विचार करतंय सरकार, तर याबद्दल पण आता मी बोलतो. बघा, परिवहन विभाग आहे ना, परिवहन विभाग म्हणजे आपल्या गाड्याचे जे काही तिथे यादी वगैरे असेल ना, कुणाच्या नावावर आहे वगैरे वगैरे, तर परिवहन विभागाकडून वाहनधारकांची यादी, परत सांगतोय वाहनधारकांची यादी म्हणजे कुणाच्या नावावर आहे गाडी, तर ती प्रत्येक जी आहे वाहनधारकांची यादी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलेली आहे. घ्या, प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे पण ही यादीही गेलेली आहे. मी तुम्हाला तेच सांगतो आहे की मी तुम्हाला अगोदर त्याचा अंदाज दिला होता की चार चाकीच्या बाबतीत आता इथून पुढे गय केली जाणार नाही, पण यावर एक अपडेट पण चांगली आलेली आहे. आणि माझ्या मते जितकं शक्य होईल तितक्या ज्या लाडक्या बहिणींना जे आहे यापूर्वी पैसे मिळालेले आहेत तर त्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेची नितांत गरज आहे, तर त्यांचाही सरकारने विचार करावा. तर त्या संदर्भात शक्यता आहे आता कशाची ते सांगतो. बघा की पहिलं तर तुम्हाला इथे वरती दिसत आहे, थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला एकदम क्लिअर कट आणि स्पष्ट कळेल की काय म्हणायचं आहे मला. बघा, विभक्त लाडक्या बहिणींना लाभ सुरू राहणार. आता तुम्ही म्हणाल विभक्त म्हणजे काय? विभक्त म्हणजे वेगळी जर लाडकी बहीण असेल, समजा उदाहरणासाठी एक घर आहे आणि त्या घरामध्ये सासरा किंवा दीर हे सर्व एकत्रित राहतात, तिचा मिस्टर, ती, तिचे मुलं सर्व त्या लाडक्या बहिणीचे. पण जर ती लाडकी बहीण एक विभक्त म्हणजे वेगळ्या कुटुंबात राहत असेल, त्या कुटुंबामध्ये तिचा त्या पतीचा तिचा पती, त्यानंतर तिचे मुलं आणि ती लाडकी बहीण हे जर का एकत्र राहत असतील आणि सासू किंवा दीर वगैरे हे वेगळे राहत असतील आणि अशा प्रकारे जर का एखादं विभक्त कुटुंब असेल तर त्यावेळेस अडचण येण्याची शक्यता कमी आहे. हालाकी यावर शासनाकडनं स्पष्टीकरण येणं बाकी आहे, परंतु त्या सिच्युएशनमध्ये विभक्त कुटुंबाला जे आहे लाभ मिळण्याची शक्यता परत आहे. म्हणजे चारचाकी असून पण ही शक्यता आहे बरं का. अशा प्रकारची आत्तापर्यंत आधिकारिक गोष्ट किंवा घोषणा झालेली नाही, फक्त याद्या गेल्या जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत आणि आता त्या पडताळणीला सुरुवात होईल. क्लिअर. आता बघा, दिलेल्या किंवा मिळालेल्या माहितीनुसार कुटुंबातील सासरे बघून घ्या किंवा दीर अथवा घरातील इतरांच्या नावावर असेल, म्हणजे समजा एका कुटुंबामध्ये दीर असू द्या किंवा सासरा असू द्या किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर जर असेल, फक्त काय सोडून बघा, लाभार्थी महिला जर असेल, समजा त्यांच्या नावावर लाभार्थी महिला, तिचा पती, तिचा मुलांसोबत जर राहत असेल, म्हणजे ती लाभार्थी महिला पती तिचा मुलगा अशी जर राहत असेल, विभक्त म्हणजे काय वेगळी राहत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. परंतु ही फक्त शक्यता आहे, ही फक्त शक्यता आहे, यावर आणखी क्लॅरिटी शासनाकडनं येणं बाकी आहे असं मी म्हणेल. पण एक गोष्ट इथे मला अत्यंत महत्त्वाची तुम्हाला सांगायची आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आणखी त्यांच्या तोंडावर हसू किंवा ती एक ज्याला आपण आनंद, तर तो आणखी उमजवेल, आणखी पण तो परत काय म्हणतात त्याला फुलेन. का बरं? कारण की त्या लाडक्या बहिणीला भीती होती की मला माझ्या सासऱ्याच्या नावानं असल्यामुळे, माझ्या दिराच्या नावानं असल्यामुळे मला जे आहे लाडकी बहीण योजनेचा लाभ जे आहे मिळणार नाही की नाही. तर यावर ही खास करून अपडेट आहे, ही खूप चांगली आहे आणि ही शक्यता आहे, मी परत सांगतो आहे. क्लिअर. ही काय आहे? शक्यता आहे. आणि ही जे काय होती ही अपडेट आहे, ही कोणीच देणार नाही तुम्हाला. क्लिअर. आता ही एका माध्यमांना आलेली आहे ही, परंतु आता इथे अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला जी मला जी सांगावीशी वाटते आहे ती म्हणजे काय, हे बघा की ही जी शक्यता आहे, ही जी शक्यता आहे की विभक्त म्हणजे कसं झालं आहे कुटुंब, समजा उदाहरणासाठी, आता उदाहरणासाठी सांगायला तुम्हाला एक तुम्हाला समजेल या भाषेत, एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतो बघा. आता समजा एक लाडकी बहीण आहे, समजा ही लाडकी बहीण आहे, बरोबर, आणि ही लाडकी बहीण, या लाडक्या बहिणीचा जे आहे पती, बरोबर, आणि या लाडक्या बहिणीचा एक मुलगा आहे छोटूसा समजा, किंवा एक मुलगी, किंवा हिचं एक छोटंसं कुटुंब आहे. परंतु या लाडक्या बहिणीचं कुटुंब हे काय वेगळं आहे, वेगळे कुटुंब आहे, हे लक्षात ठेवा. परंतु या लाडक्या बहिणीला जे आहे सासरा आहे, उदाहरणासाठी सांगायलो बरं का, या लाडक्या बहिणींना एक सासरा आहे आणि या लाडक्या बहिणींना एक दीर पण आहे, किंवा इतर पण कुटुंबातील इतर पण सदस्य असं आपण समजून जाऊयात, बरोबर, इतर पण सदस्य आहे. आता हे एक कुटुंब, हे एक कुटुंब, बरोबर, समजलं तुम्हाला? हे कुटुंब आणि ही लाडकी बहीण वेगळी राहत आहे, तर अशा वेळेस या लाडक्या बहिणीचे पैसे कटण्याची चान्स, सॉरी, या लाडक्या बहिणीचा लाभ कॅन्सल म्हणजे रद्द होण्याची शक्यता कमी आहे. शक्यता अशी राहील की यावेळेस या लाडक्या बहिणीला अडचण येणार नाही, कारण की वेगळं कुटुंब आहे ना, तर यावेळेस चारचाकी असली तरी पण काही अडचण येणार नाही. अशा प्रकारचे अपडेट आणखी येणं बाकी आहे, खास करून सरकारकडून यावर क्लॅरिटी येणं गरजेचं आहे. मी तर म्हणेल आणखी एक महत्त्वाची गोष्ट गरजेची आहे, ती म्हणजे गाडीचं वय किती आहे, कधीची गाडी आहे आणि गाडीचं व्हॅल्युएशन काय आहे, ते व्हॅल्युएशन जे आहे, व्हॅल्यू त्या गाडीची किती आहे, किंमत किती आहे, यावर पण खरं तर विचार करायला पाहिजे. त्यानंतर ती गाडी कोणत्या कारणासाठी वापरल्या जाते आहे त्याच्यामध्ये बी जर थोडासा जर का तिथे पण जर बदल केला तरी माझ्या मते चांगलं होईल आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणींना ज्यांना पूर्वी लाभ मिळाला होता त्यांनाही लाभ इथून पुढे पण मिळेल. अशा प्रकारची पण एकदा जरा खुशखबर किंवा चांगले अपडेट जर शासनाकडनं जर दिली तर माझ्या मते आणखीही चांगलं होईल. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना बिचाऱ्यांना त्यांचा लाभ जो आहे परत मिळणं सुरू होईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला नेहमीप्रमाणे विचारा, नक्कीच तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.